ईद उल अजहा म्हणजेच बकरी ईदचा सण आज Kolhapur जिल्ह्यात मोठ्या उत्साहात आणि पारंपरिक पद्धतीनं साजरा झाला. यानिमित्त Kolhapur आतील मुस्लिम बोर्डिंगच्या पटांगणावर सामुदायिक नमाज पठण करण्यात आलं. यावेळी मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देण्यासाठी पोलीस दलातील वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. दरम्यान पवित्र बकरी ईद निमित्त इचलकरंजीतील ईदगाह मैदानावर आज सकाळी शेकडो मुस्लिम बांधवांनी एकत्र येऊन सामुदायिक नमाज पठण केलं. जागतिक पातळीवर शांतता राहावी, देशाची अखंडता कायम राहून जातीय सलोखा टिकावा यासाठी दुआ पठण करण्यात आलं. नमाज पठण झाल्यावर सर्वांनी गळाभेट घेत एकमेकांना शुभेच्छा दिल्या. दरम्यान बकरी ईद निमित्त आज अनेक ठिकाणी कुर्बानी देण्यात आली.
मुस्लिम बांधवांचा पवित्र ईद उल अजहा म्हणजेच बकरी ईदचा सण आज Kolhapur जिल्ह्यात उत्साहात साजरा झाला. आज सकाळी दसरा चौकातील मुस्लिम बोर्डिंगच्या पटांगणावर सामुदायिक नमाज पठण करण्यात आलं. पहिल्या जमातीकरिता मुफ्ती इर्शाद कुन्नुरे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करून नमाज पठण केलं, तर दुसऱ्या जमातीच्या नमाजसाठी हाफिज जुबेर मलबारी आणि तिसऱ्या जमातीसाठी मौलाना रहमतुल्ला कोकणे यांनी नमाज पठण केलं. दरम्यान पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, उपाधीक्षक अजित टिके, लक्ष्मीपुरीचे निरीक्षक श्रीराम कन्हेरकर यांच्यासह माजी नगरसेवक अनिल कदम, रमेश पोवार, बापूसो मुल्ला, नासिर धारवाडकर, जमीर काझी, ताज मुल्लाणी, अशफाक अजरेकर, मोहम्मद शरीफ शेख यांच्यासह मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या. संस्थेचे प्रशासक कादर मलबारी, चेअरमन गणी अजरेकर यांनी उपस्थितांचं स्वागत केलं. मुस्लिम बांधवांनी सामूहिक नमाज पठण करून देशाची एकता आणि सुखशांती अबाधित राहावी यासाठी प्रार्थना केली. यावेळी बोर्डिंगचे उपाध्यक्ष आदिल फराज, संचालक पापाभाई बागवान, लियाकत मुजावर, जहांगीर अत्तार, रफिक मुल्ला, फारुख पटवेगार, अल्ताफ झांजी, मलिक बागवान यांच्या हस्ते शीर खुरम्याचं वाटप करण्यात आलं. इचलकरंजीतील मुस्लिम समाजाच्या वतीनं आज बकरी ईद निमित्त सामूहिक नमाज पठण झालं. हजरत सय्यद मख्तुवल्ली दर्गा ट्रस्ट आणि ईदगाह ट्रस्टच्या वतीनं आयोजित केलेल्या नमाज पठणासाठी मोठी गर्दी झाली होती. मुफ्ती युसुफ मोमीन यांनी बयान पठण केलं, तर विक्रमनगर मस्जिदचे हाफिज हुजेफा इलियास मुल्ला यांनी नमाज पठण केलं. यावेळी देशातील एकता, अखंडता आणि जातीय सलोखा कायम राहून मानव जातीवरील सर्व संकटं दूर व्हावीत यासाठी दुआ पठण करण्यात आलं. नमाज पठण झाल्यावर परस्परांची गळाभेट घेत शुभेच्छा देण्यात आल्या. इचलकरंजीतही पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे, उपाधीक्षक समीरसिंह साळवे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे रवींद्र कळमकर यांच्यासह वरिष्ठ अधिकाऱ्यांनी मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या, तर बादशाह बागवान अहमद मुजावर यांनी सर्वांचे आभार मानले.